नमस्कार. एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री बनवले खरे, पण खरे मुख्यमंत्री कोण असा सवाल विरोधकांनी अनेकदा विचारलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांच्या ओंजळीने पाणी पितात असा आरोप विरोधी पक्षाकडून होत असतो आणि याला दुजोरा देणाऱ्या काही घटना देखील समोर आल्या आहेत. प्रत्यक्षात एकनाथ शिंदे हे भाजपच्या नक्की किती अधीन आहेत हे समजायला तसा मार्ग नाही, पण लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मात्र सातत्यानं हा विषय पुढे आलेला आहे. shivasena फोडून एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे काही आमदार खासदार गेले, यावेळी शिंदे यांनी या आमदार खासदार मंडळींना काही महत्त्वाचे शब्द दिलेले आहेत. यातील एखादाही घरी बसू देणार नाही, तसे घडले तर आपण राजीनामा देऊ असं देखील त्यांनी या आमदार मंडळींना सांगितलेलं होतं. पण पहिल्याच निवडणुकीत म्हणजे या लोकसभा निवडणुकीत वेगळंच चित्र समोर आलं. त्यांच्या काही विद्यमान खासदारांनाही उमेदवारी मिळालेली नाही. सर्वेचा विषय पुढे करून त्यांच्या काही इच्छुकांना साधी उमेदवारीही मिळू शकली नाही. भारतीय जनता पक्ष आपलीच गाडी पुढे रेटत असताना शिंदे काहीही करू शकले नाहीत. आपल्यासोबत आलेल्या काही खासदारांना उमेदवारीही ते देऊ शकले नाहीत. एवढेच काय, त्यांचे चिरंजीव असलेल्या श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी देखील अमर्याद लटकली. अखेर ही उमेदवारी शिंदे यांनी नव्हे तर देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केली. त्यावर चर्चाही बरीच झाली. लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा जर ही परिस्थिती असेल तर विधानसभेच्या वेळी घडणार काय? अर्थात हा प्रश्न त्यांच्यासोबत गेलेल्या अनेक आमदारांना पडलेला आहे. खरं तर हा प्रश्न नव्हे, त्यांच्या मनातली ही भीती आहे. भीती, आपण पुढच्या वेळी नक्की आमदार तरी असणार का, याचे उत्तर देखील त्यांच्याकडे नाही. एकदा लोकसभा निवडणूक झाली की भाजपाकडून शिंदे गटाला फारसे महत्त्व दिले जाणार नाही आणि याची जाणीव आता या आमदारांना झाली आहे. म्हणजे तशी कुजबूज ही आधीपासून सुरू झालेलीच आहे. त्यांच्यातील असंतोष कुठल्या ना कुठल्या प्रकारानं बाहेर येत आहेच. तोपर्यंत एकनाथ शिंदे यांना मोठा झटका बसलेला आहे. माजी मंत्री असलेल्या नेत्यांनीच राजीनामा देत एकनाथ शिंदे हे भाजपाच्या दबावाखाली असल्याचे म्हटले आहे. छत्रपती संभाजीनगरचे shivasena नेते माजी मंत्री प्राध्यापक सुरेश नवले यांनी प्रातिनिधिक सदस्यत्वाचा राजीनामा देऊन टाकला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपच्या दबावाखाली असल्याचा आरोप नवले यांनी केला. शिंदे यांच्यासोबत आलेल्यांना लोकसभेचं तिकीट मिळायला हवं होतं, पण भाजपामुळं तसं झालं नाही असं देखील थेट सुरेश नवले यांनी म्हटलं आहे.
उद्धव ठाकरे आणि shivasena यांना सोडून सोबत आलेल्यांना तिकीट मिळालं नाही हे दुर्दैव असल्याची भावना जशी अनेकांची झाली आहे तशीच भावना प्राध्यापक नवले यांनी व्यक्त केली आहे. गेल्या दीड दोन महिन्यापासून शिवसैनिक, shivasena नेते, उपनेते यांच्या मनातली ही भावना मी व्यक्त केलेली आहे. ज्यांनी सर्वस्व पणाला लावून मुख्यमंत्र्यांची सोबत देऊन त्यांचे नेतृत्व मान्य केलं त्यांनाच उमेदवारी मिळत नसेल तर हे दुर्दैव आहे. एका अर्थाने त्यांचे हे राजकीय बळी देण्याचे कामच सुरू आहे हे मी लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि हाच प्रयत्न बहुधा पक्षातील नेतृत्वाला आवडलेला नसावा असं देखील सुरेश नवले म्हणाले आहेत. मुख्यमंत्र्यांनी मित्रपक्षाचा दबाव झुगारून जे सोबत आले त्यांना तिकीट देणं अपेक्षित होतं, उमेदवारी देणं अपेक्षित होतं. कृपाल तुमाने, हेमंत पाटील, भावना गवळी यांचा बळी दिला गेला. कदाचित हेमंत गोडसे यांचा देखील बळी जाण्याची शक्यता आहे. हे चित्र कशाचं प्रतीक आहे असा थेट सवाल नवले यांनी विचारला आहे. तसं पाहिलं तर हे अनेकांच्या मनातली खदखदही आहे. शिंदे सेनेमुळे भाजप सत्तेची फळं चाखतोय याची जाणीव देखील प्राध्यापक सुरेश नवले यांनी करून दिली आहे. जे शिवसैनिक तुमच्यासोबत आले ते मित्रपक्षाच्या दबावामुळे आले, तुम्ही त्यांना न्याय देत नाहीत असा महाराष्ट्रात चुकीचा संदेश जातोय. शिवसेनेच्या खांद्यावर बसून भारतीय जनता पक्ष सत्तेची फळं चाखत आहे. शिंदे यांनी उठाव केला म्हणून सत्तेच्या पालखीत भाजपाला बसता आलं नाही तर आजही भाजपाला रस्त्यावरती मोर्चे काढत राहावे लागले असते, उपोषण करत राहा करावं लागलं असतं असं म्हणत त्यांनी भाजपालाही डिवचलेले आहे. मुख्यमंत्री मित्रपक्षाच्या दबावाला बळी पडत आहेत असा दावा करत सुरेश नवले म्हणाले, नाशिकची उमेदवारी या क्षणापर्यंत का जाहीर झाली नाही? हेमंत गोडसे यांना पाच वेळेस शक्ती प्रदर्शन करावं लागलं हे प्रतीक नक्की आहे तरी कशाचं? जे तुमच्या सोबत आले त्यांना एक क्षणाचाही विलंब न करता त्यांना उमेदवारी मिळायला हवी होती. अनेकांच्या मनात अशी खदखद आहे. अनेक शिवसेनेचे नेते, उपनेत्यांना हे आवडत नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर शिवसैनिक आणि जनता याचे उत्तर देईल असा इशाराच नवले यांनी दिला आहे. आता या इशाऱ्याचा अर्थ काय? शिंदे सेनेच्या शेवटाची ही सुरुवात होणार आहे काय, की यापेक्षा वेगळं काही घडवले किंवा घडले जाणार आहे? मुख्यमंत्री फक्त लाभधारकांच्या गराड्यात अडकलेत असा आरोप नवले यांनी केला आहे.
तसं पाहिलं तर हा आरोप फार मोठा आहे आणि तितकाच गंभीर आहे. आढळराव पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. राष्ट्रवादीसाठी त्यांना तिकडून उमेदवारी मिळवावी लागली. हे किती वाईट चित्र महाराष्ट्रात जात आहे. भाजप मुख्यमंत्र्यांचा हक्क हिरावून घेत आहे. मुख्यमंत्री आता फक्त लाभधारकांच्या गराड्यामध्ये दिसत आहेत. त्यांच्याभोवती सर्व लाभधारकांचा गराडा असतो, पण त्यातून काहीही निष्पन्न होणार नाही. नवले यांचे हे विधान बरेच बोलके आणि सूचक आहे. लाभधारकच फक्त शिंदे यांच्या जवळ उरले आहेत, शिवसैनिक दुरावले आहेत, असाही याचा अर्थ निघू शकतो. अनेक ठिकाणी शिंदे सेनेतील सैनिक त्यांची साथ सोडताना दिसत आहेत. दापोली येथेही मोठ्या संख्येने शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या खऱ्या शिवसेनेत दाखल झाले आहेत. हा सिलसिला असाच सुरू राहणार काय? असे घडत गेले तर शिंदे सेनेचे भवितव्य काय? shivasena फोडल्याचे महाराष्ट्राला तर आवडलेले नाहीत, अर्थात हे कोणी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. त्यात मोठ्या नेत्यांनी शिंदे सेनेची साथ सोडली आहे. पक्ष सोडायला सोडला तर त्यांनी थेट मुख्य प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्राला साकडं घातलं आहे. मित्रपक्षापासून मुख्यमंत्र्याचे संरक्षण झाले पाहिजे तरच शिवसेनेला भवितव्य आहे. जर मित्रपक्षाच्या दबावाखाली shivasena अशीच दबत राहिली तर प्रभू रामचंद्र या पक्षाला वाचवो, असं नवले यांनी म्हटलं आहे. त्यावरून शिंदे यांची नेमकी काय अवस्था असेल, भाजपचा किती मोठा दबाव त्यांच्यावर असेल याचा सहज अंदाज येऊन जातो. लोकसभा निवडणूक झाल्यावर फुटलेल्या या शिवसेनेचे आता होणार तरी काय? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.